तर दोन दाढी दिली सोडी साला झाड सोडू पाच घाल हात वर कर.
हा वर करू का?
हा
अबे थोडा खाली उतरा.
नाही उतरणार.
तुम्ही उतरत नाही?
नाही.
अजिबात उतरत नाही?
नाही.
बापरे, आम्ही पण चढत नाही भावाबद्दल.
असं बोलत जाय ना.
हा सत्तर.
भाव किती म्हणते रे? अरे तिला मला सत्तर काय घेते?
हा शंभर घ्या.
शंभर घे. शंभर काय घेते?
हा दीडशे घ्या.
दीडशे घे, दीडशे. अरे दीडशे सोड, दोनशे घे म्हणा, दोनशे.
हा बापरे देवा, सध्या दोनशे रुपये रेट चालू आहे.
कसा बाबा
बापरे, दही दोन लोणी खवा पेढा
त्याला म्हणा दोनशे रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध लेसू, परंतु दूध बा पाणी नाही शेतोडा बी नको.
देसो. हा पाणी केवढं पाणी सोडवलं होतं तिनं माठ मा
बरोबर आहे. ऐ आज ती ना मला आपण चेक करी समजा.
चेक माल चेक
हा माल चेक डिग्री आणले का?
काय करतस हो त्या डिग्रीले?
का बरं रे
आज टाकी देत खालून बोट निवडत कधी मध्ये लागत ते.
मग भाऊ माल तर आपल्याला नाही, डिग्री तुम्ही आणेल नाही, मग माल चेक कसा करणार?
हा मग हा चाटी सर.
तिना माल साठी कोण?
हा बापरे मी.
रमेश येदा कदाचित आपण सकाळचा मासा मोडा गावमा फिरायला निघू, तुला नाव जर कोली होणं नाही तर डायरेक्ट लोक शहरा मारतील.
हा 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 हा
बरं चाट्या हो ओ चाट्या आता हे
ते मला सुन्या का म्हणत ना.
असं आहे.
हा नाही हो.
अरे ऐक रे, आणि माल जर खराब असना चाटताना जर तुले खवट लागला तुना तोंडणी पुरी चव बिघडी जाईल.
हा हा मी अक्का तोंड फसायचे बाकी चाटचू. हा नाही मी चाटीनच.
किती मुद्दा सल्ला ते
हा काय मुद्दा ना सल्ला देतोस तुम्ही? मी चाटीनच. पाहू तर घेऊ जमाना मग तुला मालाची चव. ए वय पुढे
हा
माठ खाली उतार, जरी पाय बाजूला कर.
उतारला. हा
बापरे काय गोल गिटिंग मटकाय भाऊ एवढं. हा हो
काय
एवढंच मटका आहे.
मट ए साला मटका एवढं रास, मटकान तोंड एवढं रास.
हा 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 मटका एवढं राहत, मटक्यान तोंड एवढंच राहत आणि काटाचा बारीक राहत.
हा हा साला मटकांचे तोंड रास ना, तोंडना आकारनुसार काटना प्रकार रास.
हा हा माटना तोंड काय ते तेच ना आकार साईज. या बाई फडक बाजूला करा.
केलं.
वा काय त्या फडक्यानं आवाज तर वाचा घस वाचा तर वाजत. ए बाई हालचाल हालचाल नको करू, खदा बदा जाईन तो.
ऐ चाटा चाट.
सग सगळं गड्डे गड्डे खाली जाईन ना, पालतू पालतू वर येईल.
ऐ चाटायचं असेल तर चाट, नाहीतर होय तिकडे.
देवा.
काय रे?
बापरे, काय म्हणते ते माहिती का?
काय म्हणाली?
चाटा न होत तर चाट, नाही तर वय म्हणे तिकडे. अ, फुल तयारी माहिती चाट देवा ना.
अरे चला, माल ती ना ओरिजिनल अशी, तीन तीन मालनी गॅरंटी अशी, म्हणून ती म्हणाली माल चाटणार असेल तर चाटा, नाही तर जा, माल दुसरा मी काय ना जाऊ.
हा. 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 कसं काय काही आम्ही बी चाटीच पाहू.